कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठ फुल मार्केट येथील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याला खड्डे पडलेले असून सदरचे खड्डे वाहन चालकांना सोबतच प्रवाशांना जीवघेणे ठरू लागले आहेत. या रस्त्यावरील खड्डे त्वरित न बुजवल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला होता. गुहागर विधानसभा क्षेत्र उपाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी हा इशारा दिल्यानंतर अखेर शुक्रवारी रात्री खड्डे संबंधित ठेकेदारांना सिमेंट कॉन्क्रीटनं बुजवण्यास सुरुवात केली आहे. सदरचे खड्डे भरताना स्वतः मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर हे देखील उपस्थित होते. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठ फुल मार्केट येथील राष्ट्रीय